गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये अशी म्हण आहे. परंतु जेव्हा आपल्या न्याय हक्काचा प्रश्न निर्माण होतो, अन्याय होतो तेव्हा अखेर न्याय देवतेकडेच दाद मागावी लागते. असाच एक प्रसंग घडला आहे. भावाने वडिलांच्या मिळकतीमधला हिस्सा देण्यासाठी बहिणीला नकार दिला आणि बहिणीने परत सर कायदेशीर मार्गाने कोर्टाची पायरी चढली. तब्बल सात वर्ष कोर्टात केस सुरू राहिली अन अखेर बहिणीला तिचा मिळकतीमधील हिस्सा कायदेशीर मिळाला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, गाव मौजे वांगणी, तालुका वेल्हा, जिल्हा पुणे येथील शेतजमीन मिळकती गट नंबर सहाशे बेचाळीस व इतर या जमीन मिळकतीबाबतच्या वाटपाच्या दाव्यामध्ये सात वर्षानंतर मुलीला कायदेशीर हिस्सा हक्क मिळाला. सदर वर नमूद शेत जमीन मिळकती वडिलोपार्जित मिळकतीमध्ये बहिणीने भावाला रीतसर वाटप करून मागितले, परंतु भावाने वाटप करून देण्याचे नाकारले. तदनंतर ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट विजय एच ललवाणी यांच्या कायदेशीर सल्ल्यानुसार व युक्तिवादाने शेतजमीन मिळकतीमध्ये सरस नीरस मनाने वाटपासाठी व निरंतर मनानी हुकुमासाठी दिवाणी न्यायालयात भावाच्या विरुद्ध दावा दाखल करण्यात आला. सदर दावा दाखल झाल्यानंतर न्यायालयाने कायदेशीर नोटीस पाठवून भावाचा जबाब मागितला. भावातर्फे कोणीही कोर्टात आले नाही व एक तृतीयांश हिस्सा देण्यास बहिणीस प्रतिसाद दिला नाही. सदर व नमूद शेतजमीन मिळकती रामचंद्र बिहामणे यांची वडिलोपार्जित शेतजमिनी होत्या. त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांचे कायदेशीर वारस मुलगा धोंडीबा, दोन्ही मुली नामे सौ प्रमिला व सौ अलका हे होते. सदर सर्वांच्या नावाची नोंद रामचंद्र बिहामणे यांच्या मृत्यूनंतर झाली होती. सर्वांचा सदर मिळकतीमध्ये एक तृतीयांश अविभक्त हिस्सा होता. परंतु भावाने बहिणीचा हिस्सा देण्याचे नाकारले व वाटप करण्याचेही नाकारले. सबब मे दिवाणी न्यायालय पुणे यांच्या न्यायालयात वाटपासाठी व ठरावासाठी दावा दाखल झाला. मे दिवाणी न्यायालय पुणे श्रीमती प्रगती येर्लेकर कोर्ट यांनी बहिणीचा युक्तिवाद ऐकून बहिणीस एक तृतीयांश अविभक्त हिस्सा देण्याचे व कायदेशीर वाटप करून देण्याचे दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केले व अखेर बहिणीला न्याय देण्यास विधितज्ञ ॲडव्होकेट विजय एच ललवाणी यांना यश आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.